मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महीलांना प्रति महिना 1500 रुपये अर्थातच वार्षिक 18,000 रुपये लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, या योजनेचे अर्ज देखील 1 जुलैपासून सुरू होणार आहेत. अर्ज करण्यासाठी खूपच कमी मुदत असणार आहे, त्यामुळे ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी या योजनेचा अर्ज भरण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट लवकरात लवकर जमा करून ठेवायचे आहेत, जेणेकरून लवकरात लवकर अर्ज करून या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येईल. तर मित्रांनो, या योजनेसाठी नक्की कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत याचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच राज्यातील कोणकोणत्या महिला या योजनेअंतर्गत पात्र ठरणार आहेत, कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत, तसेच या योजनेचा लाभ नक्की कोणत्या दिवशी मिळणार आहे, पात्र महिलांच्या बँक खात्यावरती या योजनेचे पैसे वितरित होण्याची फिक्स तारीख सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेसाठी कोणकोणते कागदपत्र आपल्याला जमा करायचे आहेत याच्या संदर्भातली सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, अर्थसंकल्पामध्ये या योजनेची घोषणा केल्यानंतर लगेचच या योजनेचा GR सुद्धा काढण्यात आलेला होता. हा GR आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्णपणे समजून घेण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. मित्रांनो, या GR मध्ये या योजनेच्या संदर्भातली संपूर्ण माहिती सविस्तरपणे दिलेली आहे. तुम्हाला जर हा संपूर्ण GR चा व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता आपण पाहूयात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याकडे काय पात्रता असली पाहिजे पहा. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विधवा, विवाहित, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला सुद्धा या योजनेअंतर्गत पात्र ठरणार आहेत. किमान वयाचे 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाचे 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजेच 60 वर्षापर्यंतच्या महिला देखील या योजनेच्या लाभासाठी पात्र असणार आहेत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. तसेच लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसले पाहिजे. तसेच मित्रांनो, कोणत्या महिला अपात्र असणार आहेत हे सुद्धा माहिती इथे दिलेली आहे. ज्यांच्या कुटुंबांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा महिला अपात्र ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे म्हणजेच इन्कम टॅक्स भरत आहे अशा महिला सुद्धा अपात्र ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत अशा कुटुंबातील महिला सुद्धा अपात्र ठरवल्या जाणार आहेत. परंतु बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत.
तसेच मित्रांनो, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल तर अशा महिला अपात्र ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहेत अशा महिला देखील अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत अशा कुटुंबातील महिलासुद्धा अपात्र ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा कुटुंबातील महिलासुद्धा अपात्र ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील कोणत्याही एका व्यक्तीच्या नावे चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर सोडून कुठल्याही चारचाकी वाहनाची नोंद कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर असेल तर अशा कुटुंबातील महिलासुद्धा अपात्र ठरणार आहेत. तर पहा मित्रांनो, या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कोणकोणते कागदपत्र तुम्हाला सादर करावे लागणार आहेत याच्या संदर्भातली माहिती या ठिकाणी दिलेली आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. या ऑनलाईन अर्जासाठी लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला या दोन्हीपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट असलं पाहिजे. तसेच सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, ज्यावर 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्नाची नोंद असली पाहिजे, असा उत्पन्नाचा दाखला सुद्धा तुम्हाला आवश्यक असणार आहे. तसेच लाभार्थ्याच्या बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स सुद्धा तुम्हाला जोडावी लागणार आहे. लाभार्थ्याचा पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार आहे. लाभार्थ्याची रेशन कार्डमध्ये नोंद असली पाहिजे. लाभार्थ्याची नोंद असलेले रेशन कार्ड सुद्धा तुम्हाला यासोबत जोडावे लागणार आहे. आणि शेवटचा आणि महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे या योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र सुद्धा तुम्हाला या अर्जासोबत जोडावे लागणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने संपूर्ण डॉक्युमेंट तुम्ही जमा करून ठेवा. 1 जुलैपासून या योजनेसाठी अर्ज करायला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी पाहू शकता, अर्ज करण्यास सुरुवात ही 1 जुलै 2024 रोजी होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक हा 15 जुलै 2024 असणार आहे. म्हणजेच फक्त 15 दिवसाच्या कालावधीमध्ये राज्यातील संपूर्ण महिला लाभार्थ्यांचे अर्ज घेतले जाणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाची माहिती पहा. 8 नंबरच्या ठिकाणी दिलेले आहे लाभार्थी निधी हस्तांतरण हे 14 ऑगस्ट 2024 रोजी होणार आहे. म्हणजेच 15 जुलैपर्यंत अर्ज भरून घेतलेल्या लाभार्थ्यांना 14 ऑगस्ट 2024 रोजी त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून 1500 रुपये पाठवले जाणार आहेत. पुढील येणाऱ्या वर्षातील संपूर्ण महिन्यांचे पैसे हे महिन्याच्या 15 तारखेला मिळतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.